नमस्कार, मी डॉक्टर मणाली देशपांडे. Deshpande Ayurvedमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. बऱ्याच वेळा वजन वाढू नये किंवा जर डायबेटीज असेल तर शक्यतो भात टाळावा असं सांगितलं जातं किंवा भात खाऊ नये असं सांगितलं जातं. तर भात पूर्णपणे सोडायचा का किंवा भात खायचाच नाही का? जर भात खायचा असेल तर तो कशा पद्धतीने खायचा, भात कसा बनवावा, तांदूळ कुठले योग्य आहेत, आयुर्वेदामध्ये याबद्दल काय सांगितलेलं आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आयुर्वेदामध्ये असं सांगितलं आहे की ज्यांना वजन कमी करायचं आहे किंवा ज्यांना डायबेटीस आहे, त्याचबरोबर ज्यांच्या शरीरामध्ये जखम झालेली आहे किंवा त्या जखमेमध्ये पू निर्माण झालेला आहे, अशा लोकांनी शक्यतो भात टाळावा. पण जर भात खायचा असेल तर तो कसा बनवावा आणि कुठले तांदूळ वापरावे हे आपण बघूया. तर भात बनवायचा असेल तर सध्या आपण प्रेशर कुकरमध्ये भात बनवतो. यामुळे काय होतं तर तो भात पचायला खूप जड होतो आणि क्लेद उत्पन्नाचं जे काम आहे ते जास्त होतं, म्हणजे शरीरामध्ये क्लेद निर्मिती होते. जर तांदूळ बघितले तर ते कसे तयार होतात तर ते जास्त वेळ पाण्यात असतात, म्हणजे तांदूळ तयार होताना जास्त त्यांना पाणी खूप जास्त प्रमाणात लागतं. तर शरीरात गेल्यावर ते जे पाणी धरून ठेवण्याचा जो गुण आहे तो तसाच राहतो. त्यामुळे वजन वाढायला किंवा क्लेद निर्मिती व्हायला किंवा ब्लड शुगर वाढायला यातून खूप मदत होते आणि पुढे डायबेटीस म्हणा ह्यासारखे आजार होऊ शकतात. तर भात कसा बनवायचा? आयुर्वेदामध्ये एक श्लोक सांगितलेला आहे, मंडपेया विलेपिनाम ओदनस्य लाघवम. म्हणजे मंड तयार होताना यामध्ये तांदळामध्ये 14 पट पाणी घातलं जातं आणि ते उकळलं जातं आणि जो खालची भात जो आहे तो तांदूळ जे आहे जे शिजल्यावर वरचं पाणी गाळून घेतलं जातं त्याला मंड असं म्हणतात. याला पेज असं देखील म्हणतात. ही पचायला खूप हलकी असते. ज्यांना वजन कमी करायचं आहे, ज्यांना आजार झालेला आहे, ज्यांना भूक लागत नाही किंवा घरातली लहान मुलं त्यांना ही मंड किंवा पेज दिली जाते. तर त्यानंतर जी येते ती पेया. पेयामध्ये देखील समप्रमाणात म्हणजे 14 पटच पाणी घातलं जातं आणि त्यामध्ये फक्त भाताची शीतं ही किंवा भात हा जास्त प्रमाणात असतो आणि पाणी थोडं कमी असतं. ते पचायला मंडपेक्षा थोडंसं जड असतं. तर विलेपी जी आहे यामध्ये भाताचं प्रमाण जास्त असतं आणि पाणी खूप कमी असतं. हे पचायला ह्या दोघांपेक्षा देखील जड असतं. आणि ओदन जे आहे यामध्ये फक्त भात असतो, यामध्ये पाणी अजिबात नसतं. म्हणजे आपण जो भात खातो त्याला ओदन असं म्हणतात आणि हे पचायला खूप जड आहे असं आयुर्वेदात सांगितलेलं आहे. तर ओदन म्हणजे भात जो बनवायचा आहे तर तो कसा बनवायचा, तर तो प्रेशर कुकरमध्ये अजिबात बनवायचा नाही आहे. तो एका पातेल्यामध्ये झाकण न ठेवता आपल्याला बनवायचा आहे. त्यामध्ये पहिल्यांदा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, ते व्यवस्थित भाजायचे, अगदी एक 2 ते 3 मिनिट तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आणि त्यामध्ये गरम पाणी घालायचे.
यानंतर त्यावर झाकण आपल्याला ठेवायचं नाही आहे. यामध्ये जर आपल्याला काही जणांना पित्ताचा त्रास होत असेल किंवा वजन कमी करायचं असेल, डायबेटीस असेल, अशा लोकांनी त्यामध्ये मिरे किंवा दोन मिऱ्यांची दाणे किंवा अगदी छोटा दालचिनीचा तुकडा त्यामध्ये तुम्ही घालू शकता. याने जो भात तयार होणार आहे तो पचायला हलका होणार आहे. आणि त्यानंतर भात शिजल्यावर, तांदूळ शिजल्यावर वर जे पाणी राहतं ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि जो भात त्यावर त्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. याने भात हा चांगला शिजला जाईल. आणि आपण जे पाणी वेगळं काढलेलं असतं ते आपण भूक वाढवण्यासाठी किंवा आजारी माणसांना, घरातल्या लहान मुलांना किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे अशा लोकांनी हे पाणी किंवा हे मंड पेज ही घेतली तर चालते. तर तांदूळ कुठले वापरावे? आयुर्वेदामध्ये षष्टीशालिक तांदूळ म्हणजे जे 60 दिवसात तयार होतात ते तांदूळ श्रेष्ठ सांगितलेले आहेत. याचबरोबर रक्तशाली तांदूळ म्हणून देखील सांगितलेले आहेत, ते देखील श्रेष्ठ सांगितलेले आहेत. याचबरोबर आपण एक वर्ष जुने असलेले तांदूळ हे शक्यतो वापरावे. जर आपल्याला जुने तांदूळ नाही मिळाले तर आपण नवीन तांदूळ घेतले तर शक्यतो ते पॉलिश असलेले शक्यतो घेऊ नका. शक्यतो अनपॉलिश्ड किंवा कमीत कमी पॉलिश ज्याला आहे असे तांदूळ शक्यतो वापरा. जर जुने तांदूळ मिळालेच नाहीत, नवीन तांदूळ घेतले गेले तर ते भाजून ठेवा आणि त्यानंतर त्याचा भात बनवा, म्हणजे तो पचायला हलका होईल. तसेच जे आपल्याकडं पिकतं तेच आपल्याला सात्म्य असतं, त्यामुळं आपल्या आजूबाजूला जे तांदूळ पिकतात तेच शक्यतो खावा. तसेच ब्राऊन rice वगैरे पण खाल्ला जातो, पण तो देखील जड असतो, तो तयार व्हायला वेळ लागतो, त्याचा भात तयार व्हायला वेळ लागतो, त्यामुळे तो पचायला ते जास्त जड असतं. त्यामुळे शक्यतो भात तयार करताना ह्या पद्धतीने करा. प्रेशर कुकरचा शक्यतो वापर करू नका. भात पातेल्यामध्ये शिजवा, त्यामध्ये मिरे घाला, दालचिनी घाला, अशा पद्धतीने भात तयार केला तर याने वजन देखील वाढणार नाही. डायबेटीस असेल तर तो देखील कमी व्हायला किंवा ब्लड शुगर वाढणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने भात खाल्ला तर त्याचे सगळे चांगले गुणधर्म तुम्हाला मिळतील. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे जरूर कमेंट करून कळवा. परत भेटूया एका नवीन आणि एका शास्त्रोक्त माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.